आणि इथे उपस्थित असलेली प्रत्येक माझी माता भगिनी आणि प्रत्येक उपस्थित निरेतील सन्माननीय नागरिक, बरंच काही म्हणजे त्या सईबद्दल बोलायचं, अंकिताबद्दल बोलायचं, त्यांचं कर्तृत्व सांगायचं, या शगुन भाभींचं कर्तृत्व सांगायचं, ते सोडून आमचे मित्र दत्ताबापासून सगळे माझ्याबद्दल बोलायला लागले. मला खरंच हे खरं आहे का, मी जे ऐकतोय ते खरं आहे का असं वाटायला लागलं. का होतं की काही गोष्टींची संगती आयुष्यामध्ये टाळावी, त्याच्यात वकिलाची संगती नक्की टाळावी असं म्हटलं जातं. पण मी आजपर्यंतच्या माझ्या 46 वर्षाच्या वकिलीमध्ये कधीही माझं नाव सांगताना मुकुंद राजाराम ननवरे एवढं सांगतो. ॲडव्होकेट, वकील
आवाज थोडा कमी होतोय, त्या माईक थोडा वरती घ्या.
कमी झाला आहे
हा थोडा कमी आहे, बरोबर आहे, फक्त वरती घ्या समोर.
बरं बरं कधीही मी म्हणत नाही. याचं कारण असं की प्रत्येकाची एक स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी ही अपेक्षा असते. त्यामुळं माझी ओळख मी मुकुंद बोलतो आहे एवढं म्हटलं तरी बनसोडे सरांना कळतं की मी कोण बोलतो आहे, आणि ती तेवढी विद्वान माणसं आहेत. माझा रोज ज्या माणसाशी खूप दिवसांनी भेटायचा प्रसंग असा आला ते म्हणजे दादा. दादाशी माझा रोज संबंध येतो, पण दादाशी 6-6 महिने वर्ष वर्ष बोलणं होत नाही. लक्षात हे या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं की सगळ्यांची नावं घेणं यापेक्षासुद्धा मला महत्त्वाचं काय वाटलं आज की मी गेल्या 2-3 दिवसात राजेश भाऊच्या सांगण्यावरून की म्हटलं माझे जे काही निकटवर्ती आहे त्यात प्रत्येक दिलीप दादापासून, बनसोडे सरांपासून, माझा वर्गमित्र श्याम हेंद्रे असेल, राजू जांभरे असेल, जगन्नाथ पवार असेल, या सगळ्यांना मी फोन केले. तानाजी तर माझा वर्गमित्र, आम्ही एका भागावर बसायचो, तानाजी लकडे. आणि केवळ मला असं वाटलं नव्हतं की काहीतरी कारणं सांगतील, पण आज ही निरेतली सर्व खऱ्या अर्थाने प्रतिष्ठित ज्ञानी संसारी मंडळी वेळात वेळ काढून इथे या सगळ्या कन्यकांचं आणि महिलांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित आहेत. याचा मुख्य आणि मोठा आनंद आहे. आता ह्या कार्यक्रम पत्रिकेत लिहिलं होतं की मी व्याख्यान द्यायचं. व्याख्यान म्हणल्यानंतर तो माझ्या आवडीचा विषय. वकिलाला दोन प्रकारे बोलायची सवय असते, एक पैसे घेऊन बोलायचे किंवा तासन तास भाकड गप्पा मारायच्या. त्या भाकड गप्पांमध्ये काही लागत नाही, म्हणजे तुमच्या डोक्यावरून जाईल अशा पद्धतीचं कायद्याचे मुद्दे सांगायचे आणि ते मुद्दे ऐकताना हे कधी संपेल भाषण असं ऐकणाऱ्याला वाटतं. त्यामुळे तशा पद्धतीचं भाषण करायची आम्हाला सवय होती आहे. आता आमचं सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, म्हणजे कायद्याचा विषय आहे म्हणून सांगतो, सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, आता इथे रोकडे सर बोलले, आबा बोलले, अनिल अण्णा बोलले, सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की ज्याला जास्तीत जास्त भाषण करावं लागतं किंवा त्याला जास्तीत जास्त युक्तिवाद करायला लागतो त्याला केस मात्र कमकुवत असते.
त्यामुळे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय व्यक्त करणं हे हायकोर्ट असो, सुप्रीम कोर्ट असो, तिथे आवश्यक असतं. सुप्रीम कोर्टात तर तुमचा नंबर येईपर्यंत कपिल सिब्बलांसारखे वकील मी काम करताना पाहिलेत, ते असे आले की झंझावात येतो, ते आल्यानंतर त्यांच्यासमोर बाकीचे बोलत असलेले वकील गप्प बसतात, हे बोलतात आणि निघून जातात. हा प्रभाव निर्माण व्हायला त्यांची 60-60 वर्ष वकिली झालेली आहे. आम्ही इथे मला या निरेनं खूप काही दिलं, म्हणजे महिलांच्याबद्दल आणि त्या सईबद्दल, अंकिताबद्दल, सगळ्यांबद्दल बोलायचं आहे. राजेश भाऊंनी दम दिला आहे की अण्णांना भरभरून बोलायचं आहे. कितपत मला बोलणं शक्य होतं आहे माहिती नाही, पण परमेश्वर मानणं <clears throat> न मानणं हा ज्याचा त्याचा विषय आहे. <clears throat> धर्म न मानणं, धर्माची चौकट मानणं न मानणं ज्याचा त्याचा विषय आहे. पण असलाच कोणी जगन्नियता तर त्याने माझ्या आईवडिलांच्या रूपाने मला निरेमध्ये जन्माला घातलं. त्या परमेश्वराने आईवडिलांनी मला शरीर दिलं, शरीराबरोबर अवयव दिले, डोळे, कान, नाक, हात, पाय, बुद्धी जे काय असेल ते दिलं. दृष्टी ही ओघाने आली, पण समाजाकडे बघण्याचा आणि वकिली व्यवसायाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो, दृष्टी सगळ्यांनाच असते, तो दृष्टिकोन मला माझ्या गावाने दिला. त्यामुळे या गावाचा मी आजन्म ऋणी राहील आणि ती परतफेड खऱ्या अर्थाने कधीच करता येणार नाही. मी दत्ताबाला मागे एकदा बोललो होतो की मी कुठेही गेलो, कुठेही राहिलो तरी मला याच घाटावर यायचं आहे, म्हणजे अगदी कुठेही जावं मी निरेतच येणार आहे. त्यामुळं त्या कधी ना कधीतरी त्या घाटाची दुरुस्ती करा, पण ती झाली बाबा, कोणाची ना कोणाची तरी कारकिर्दीत झाली. आणि आणखी एका गोष्टीचा आनंद आहे की इथे राजकीय सगळ्या विचारधारांचे, म्हणजे आता कदाचित आमच्या दादा निगडेचे आणि माझे विचार अजिबात जुळणार नाहीत, कदाचित विचार भिन्नता ही स्वीकारार्ह आहे. तुमचे विचार वेगळे आहेत, राजेश भाऊचे वेगळे आहेत, राजेश चव्हाणांचे वेगळे आहेत, कदाचित प्रत्येकाचे विचार वेगळे असतील, परंतु विचार भिन्न असणं आणि विचार शून्य असणं याच्यातला एक फरक आपण जाणला पाहिजे. त्यामुळे विचार शून्यता ही अजिबात नसावी. प्रत्येक व्यक्ती हे एक पुस्तक असतं. म्हणजे आम्हाला वकिली व्यवसायाने काय शिकवलं, अनेकदा आम्ही असं म्हणतो की येणाऱ्या प्रत्येक केसमध्ये तुम्ही डोळे उघडून ठेवून पाहिले तर वकिली व्यवसायामध्ये काय करायचं हे जितकं महत्त्वाचं असतं, त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं काय करायचं नाही हे जास्त महत्त्वाचं असतं. कोर्टामध्ये काय वागल्याने काय होतं, साहेबासमोर कसं गेलं, नम्रतेने गेलं तर काय होतं, उर्मटपणाने गेलं तर काय होतं, अनेक प्रकार पाहिलेत. खूप चांगले सज्जन, जे आता इथे बापू गायकवाड बसलेले दिसतोय, त्याचे वडील दाजी हे माझे आणि ताई हे माझे पक्षकार होते. यांच्याकडून मी शिकलो, मी त्यांना शिकवलं असं म्हणत नाही, यांच्याकडून जीवनाचा दृष्टिकोन मी शिकलो. यांच्या हेच म्हणजे माझ्या गावाने जे मला ते हे दिलं. आणि याच्यातून काय होतं आहे की महिलांसाठी सांगतो की अनेक घरांमध्ये बऱ्याचदा ज्या इंग्लिश बोलणारी घरं असतात तिथे घरात एक पाटी असते, I am the boss in this house, म्हणजे त्या घरातल्या कर्त्या पुरुषाची खाली सही असते किंवा नाव असतं. I am the boss in this house आणि खाली बारीक अक्षरात एक ओळ लिहिलेली असते, and my wife has given me permission to say so. म्हणजे त्याच्या बायकोच्या परमिशनशिवाय तो काही बॉस होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असताना महिला बाबा 9 महिने आधी अंकुर पोटात जन्म घेतो आणि राख सावडणं हा जो प्रकार आहे, मी थोडंसं विचित्र वाटणारं उदाहरण देतो आहे की राख सावडणं हा जो प्रकार आहे त्यामध्ये बाकी सगळे तुम्हाला खाण्यापिण्याने मिळालेली चरबी, मांद्य, अवयव हे जळतात, पण आईने दिलेले हाडं ही मात्र कधीही जळत नाहीत. त्याचं विसर्जन करावं लागतं, त्यामुळं ती हाडं दुसऱ्या दिवशी जाऊन गोळा करावी लागते. आईचं नातं हे तोपर्यंत कधीही संपत नाही. आता कसं होतं की याच्यात एक नेहमी जीवनावर भाष्य करणारे एक प्राध्यापक गणेश शिंदे म्हणून आहेत, रोकडे सरांनी ऐकलं असेल की त्यांचे अनेक व्याख्यानं यूट्यूबवर पण उपलब्ध आहेत. त्यांनी सांगितलेलं आणि ज्या माझ्या वडिलांनी मला सांगितलेल्यात मला थोडंसं साम्य किंवा साधर्म्य आढळलं ते असं की ते म्हणाले की वैद्य सर म्हणाले की तुम्ही यादी करा, राजेश भाऊ म्हणाले की यादी करा, तुमच्या आयुष्यामध्ये कोणी तुमच्यासाठी काय काय केलं यादी करा. तर तुम्ही केलेली यादी कदाचित खूप मोठी होईल, पानभर होईल, 2 पानं होईल. आता म्हणे ही एक यादी झाली तुमच्या आयुष्यातली, आता दुसरी यादी करायला घ्या, ती कोणती? तर तुम्ही दुसऱ्यासाठी काय काय केलं ही यादी करा. आणि ती यादी माझ्या आयुष्यात कधीही पूर्ण होणार नाही. माझी आई, वडील, घर, गाव, समाज, देश, घटना या सगळ्यांनी जे काही मला दिलेलं आहे ती एवढं आहे, ती यादी कधी संपणार नाही. त्यामुळे यात भारत देशात माझा जन्म